हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. व आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासाठी न्यू ट्रेंडिंग अशी ब्लाऊजची डिझाईन घेऊन येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात केली. उंची 14 आहे, छातीची उंची 9 आहे, शोल्डरचा 4.5 व मुंडा 4.5 आहे. गळा रुंदी 1.75 ते 2 घेणार आहे. बघू शकताय गळा पूर्ण ओपन ठेवणार आहे. पाठीमागं साडीच्या मॅचिंग पॅच लावणार आहे, म्हणून पूर्ण असा ड्रॉ करून घेतलाय. 3.5 वर असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा व त्याच्या खाली तिरप्या रेषेत 5 वर टिक मार्क करून घ्यायचे आहे, बघू शकताय. व 0.75 इंच बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे. गळ्याला थोडासा असा गोलवा आकार वरच्या बॉक्समध्ये देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय मी इथे दाखवल्याप्रमाणे. इथून थोडासा वक्र आतल्या साईडला असा आकार मी देऊन घेणार आहे. बघू शकता त्यासाठी मी थोडंसं डॉट डॉट असं दिलेलं आहे. आता त्याच्यावरून डार्क करते व खालून थोडंसं आतल्या साईडनं वक्र असा घेऊन गळ्याला छानसा असा आकार दिलेला आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला गळा ड्रॉ झालेला आहे. बघू शकता. आता गळा कटिंग करून घेऊया. बघा जसं आहे जसं मार्जिन घेतलेलं आहे बरोबर त्याच्यावरून गळा आपला अगदी व्यवस्थित जिथं वक्र आहे तिथं व्यवस्थित वक्र घेत व्यवस्थित कटिंग करायचं आहे. बघू शकताय हा पूर्ण गळा ओपन करून घेतल्यानंतर शिवून तयार झाल्यानंतर तिथे साडीच्या आकाराचा सॉरी साडीच्या मॅचिंगचा आपल्याला कपडा यूज करायचा आहे. बघू शकताय तेवढं मोजून घ्यायचं किती आहे, जेणेकरून तेवढा आपल्याला पॅच लावता येईल व त्यात शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. बघू शकता असा आपला गळा झालेला आहे पूर्ण, किती सुंदर गळा आलेला आहे बघू शकताय. आता आपण मेन फॅब्रिक सवत ठेवायचं आहे व त्याच्या अस्तर उलट ठेवून पिना लावून घ्यायचे आहेत. बघू शकताय गळा बरोबर घेऊन 0.25 इंचाचं मार्जिन पकडत संपूर्ण गळा स्टिच करून घ्यायचा आहे. बघू शकताय जिथं कोण आहे तिथं सुई आत घातल्यानंतरच कपडा फिरवायचा आहे. बघू शकताय मी दाखवते परत. बघा सुई आत घातली, आता कपडा फिरवला, सुई उचलून कपडा फिरवायचा नाही, परत इथं सुई आत घालायची, कपडा फिरवायचा व नंतर टीप मारायची. बघू शकता तरच कोना अगदी छान सुंदर येणार आहे. प्रत्येक कोण्याच्या ठिकाणी असं करायचं आहे. बघा या बाजूच्याही आपण तशाच प्रकारे करून घेणार आहे. बघू शकताय संपूर्ण गळा तसाच करून घ्यायचा आहे. फक्त पाव इंचाचं मार्जिन पकडायचं, त्याच्यापेक्षा जास्त मार्जिन पकडायचं नाही. बघा आपला सुंदर गळा स्टिच करून झालेला आहे. बघू शकताय सगळ्या सुया मी काढून घेतलेल्या आहेत. जेवढं मार्जिन ठेवलेलं तेवढं मार्जिन सॉरी जेवढं मार्जिन घेतलेलं होतं तेवढं मार्जिन बरोबर ठेवून मेन फॅब्रिक अस्तरप्रमाणे सगळं कट करून घ्यायचं आहे. बघा आपल्या गळ्याचं मस्तपैकी असं कटिंग झालेलं आहे. बघू शकता सगळ्या गळ्याला आपली टीप कट होणार नाही ह्याची काळजी घेत संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला गळा पलटी होण्यास फार मदत होईल. हे कट्स मारणे फार गरजेचे आहे, कारण गळा एकदम सुपिरियर आतल्या साईडला फोल्ड होतं. बघा आपल्याला अस्तर आतल्या साईडला फोल्ड करून कोपरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण अस्तर आपला आतल्या साईडला फोल्ड झालेला आहे. अस्तर व्यवस्थित जे कोपरे आहे ते व्यवस्थित सुईने कोपरे काढून घेत आहे मी. अस्तर व्यवस्थित कोपरे काढून घेऊन त्याच्यावरून दाबटीप आपल्याला मारून घ्यायचे आहे. बघू शकताय बघा अगदी व्यवस्थित अशी आपली दाबटीप मारायची आहे. मेन फॅब्रिक आहे ते थोडंसं डाव्या हाताने थोडंसं अलगदसं खेचत आपल्याला दाबटीप मारायची आहे. बघू शकताय अगदी हळूहळू असे व्यवस्थित आपली दाबटीप मारून घेत आहे. बघा आपले दाबटीप मारून झालेले, हा पॅचही तसाच त्याच प्रकारे मी तयार करून घेणार आहे. इथं आपला थोडासा कोना आत गेलेला आहे, तो मी बाहेर काढून घेत आहे. बघू शकताय. अशाच प्रकारे आपले दोन्ही पॅच छानसे रेडी झालेले आहेत.
कुठेही आपलं मेन फॅब्रिक गळ्याला आतल्या साईडला फोल्ड होणार नाही याची काळजी घेत अगदी व्यवस्थित दाबटीप मारून घ्यायचे दोन्ही पॅटर्नवरती. बघा, आपले दोन्ही भाग रेडी झालेले आहेत. मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. बघा, 5 नंबरची मोठी टीप मारून मी दोन्ही जोडून घेतलेलं आहे. जे मेन फॅब्रिक एक्स्ट्राच आहे, अस्तर बरोबर मार्जिन ठेवून जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते सगळं कट करून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सगळं मेन फॅब्रिक एक्स्ट्राचं मी सगळं कट करून घेतलेलं आहे. हे कट करताना अस्तर कुठेही आपलं कट होणार नाही ह्याची काळजी घेत सगळं कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय, आपले दोन्ही पार्ट अगदी व्यवस्थित झालेले आहेत. इथं 5 इंचाचं मार्जिन ठेवून अस्तरचा 5 इंचाचा एक तुकडा मी कट करून घेतलेला आहे. तसंच मेन फॅब्रिक हे आपलं कट करून घ्यायचं आहे. 4.5 इंच उंचीचा व 5 इंच रुंदीचा असा कपडा मी कट करून घेतलेला आहे. बघू शकताय, अस्तर मध्यभागी फोल्ड करायचा आहे. त्याला थोडासा मी आकार देऊन घेणार आहे. बघू शकताय, असं अगदी छान थोडासा आतल्या साईडला आकार करून आकार देऊन घेणार आहे. किती सुंदर आलेलं आहे. असं जॉईन करून आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता, अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवून जसं कट करून घेतले तसंच 1.25 इंचाचं मार्जिन सोडत परत
असे सगळे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत व अस्तर आपला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघू शकताय, अगदी व्यवस्थित हाताने असा आपला सगळा कपडा व्यवस्थित प्रेस करायचा आहे व ह्याच्यावरून अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, अगदी व्यवस्थित दाबटीप येते.
बघा आपली दाबटीप सुंदर अशी मारून झालेली आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी आतल्या साईडला फोल्ड करून घेणार आहे, बघू शकताय, जेणेकरून आपल्या पॅचला फिनिशिंग सुंदर येईल व हात शिलाई घालणंही सोपं होईल. ह्या कपडाचे अगोदर धागे फार निघतात, त्यामुळं आत फोल्ड करणे गरजेचं आहे. बघा जे एक्स्ट्राचे दोरे धागे आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. असा मध्यपैकी पॅच ठेवून आपले डिझाईन रेडी झालेले आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपल्या गळ्याची डिझाईन दिसत आहे. मस्त ह्या गळ्याला वरती आणखी सुंदर असा लुक येण्यासाठी मी ब्लाऊजच्या मॅचिंगची लेस लावणार आहे अगदी काठावरून. ती पण लेस अगदी बारीक नाजूक आहे, बघू शकता अगदी व्यवस्थित अशी लेस लावून घेणार आहे. कपडे दाखवल्याप्रमाणे मी अशी लेस लावून तयार केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. दुसऱ्यांदाही मी तशीच लेस लावून घेणार आहे. दुसरा खाली त्या साईडला 1 इंचाचा गॅप सोडून परत दुसरी लेस लावून घ्यायची आहे.
ब्लाऊज असा त्रिकोण करत मी अशी व्ही आकारच्या शेपमध्ये लेस लावणार आहे. बघू शकताय, हे तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही गोल्डन कलरची लावू शकताय. मी साडीचा कपडा पिंक कलरचा आहे तर मी कॉन्ट्रास्ट असा निळसर कलर घेतलेला आहे, जेणेकरून उठून दिसेल असं. म्हणून तुम्हाला इथं आवडेल तर तुमच्या हिशोबाने दोन दोन प्रकारे तीन प्रकारे लेस फिरवू शकताय. मी फक्त दोनच प्रकारे अशी लेस फिरवणार आहे, बघू शकताय तुम्ही. असे दोन प्रकारे मस्तपैकी मॅचिंग लेस फिरवून घेतलेली आहे. बघा आपला पॅच रेडी झालेला आहे. तर असा व्यवस्थित ठेवायचा आहे व दोन्ही साईडला अर्धा इंच आतल्या साईडला कपडा सोडून व्यवस्थित एकदम काठावरून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकता दाखवल्यामुळे. इथं शेवटी डबल लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून उतरणार नाही. बघा दोन्ही बाजूने तसंच करायचं आहे. त्यालाही मी तसंच करून घेणार आहे.
सुंदर असा आपला रेडी पॅच झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असा दिसत आहे. आता इथं परत निळ्या कपड्यावरती पिंक व गोल्डन कलरची कॉम्बिनेशनची लेस मी लावणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लेस फिरवू शकता. तुम्हाला हवे असेल तर गोल्डनही लावू शकता, पण मी अशी पिंक व गोल्डन मिक्स कॉम्बिनेशनमध्ये लेस घेतलेली आहे. शक्यतो करून लेस हे अर्धा इंचाच्या वरती मोठी असू नये, कारण कसं होते जे कोपरे काने असतात तिथं लेस व्यवस्थित फोल्ड होत नाही. जेवढी शक्यतो लहान लेस असेल तेवढी कोपऱ्याच्या ठिकाणी छान फोल्ड होते. बघा इथं मशीन थांबवलेलं आहे, सुई आत घातलेली आहे व थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. इथं मी फोल्ड केलेली नाही, डायरेक्ट जसा कोना आहे तसा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय आपले मस्त अशी लेस लावून झालेली आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. तशीच ह्या साईडला तशीच लेस लावायची आहे. किती सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार आहे. बघू शकताय अगदी सुंदर असं आपलं ब्लाऊजला लुक आलेला आहे. शक्यतो करून ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट लेस वापरायचे, त्यामुळे लुक फार सुंदर येतो. सेम आहे त्या कलरची लेस, मणी, लटकन काहीही वापरायचं नाही. जेवढं तुम्ही कॉन्ट्रास्ट वापराल तेवढं सुंदर असा ब्लाऊजला लुक येतो. बघू शकता अगदी सुंदर दिसायला लागली आपली लेस ब्लाऊज. कॉम्बिनेशन परफेक्ट आहे पिंक व ब्लूचं. बघा हा चिंतामणी ब्लू दिसतोय ब्लाऊजचा कपडा. कुठेही दोरे धागे आले असेल तर ते लगेच कट करायचे आहेत. किती सुंदर आपलं झालेलं आहे. इथे तुम्ही पॅच खालच्या साईडला पॅच किंवा बटन काही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे हवं आहे ते लावू शकताय. मी बटन लावणार आहे, दोन बटन तिथं लावणार आहे. इथं जे कोणे आहेत तिथं आपल्याला नॉट तयार करून घ्यायची आहे. Not optional आहे, तुम्हाला आवडत असेल तर नॉट लावा, आवडत नसेल तर नॉट नाही लावले तरी चालतील. एक नॉटचं लूप करायचं आहे व तिथं शो बटन लावला तरी चालेल, म्हणजे शो बटन काढता घालता यावा असा, तरी काही हरकत नाही आहे.
खूप छान ब्लाऊजला लुक येणार आहे. बघू शकता असं लटकन मी केलेलं हे सिम्पल लटकन बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे ह्याच्याबद्दल मी काही जास्त सांगत नाही आहे. बघू शकता 4.5-5 इंचाचा चौकोन तुकडा कट करून असं लटकन मी केलेलं आहे. बघू शकता मध्यभागी फोल्ड करायचं आहे त्रिकोण आकारात व लेस ठेवून दोन्ही साईड फोल्ड करायचे आहेत व तिरकी अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं अगदी अर्ध्या मिनिटात हे लटकन तयार होतो. दिसायलाही खूप छान दिसतं. एक काठाचा कपडा, एक साडीतला कपडा असे दोन प्रकारचे मी लावलेले, किती सुंदर दिसत आहे बघू शकताय. नॉट ही मी जॉईन करून घेते. जे कोपरा आहे ना त्या कोपऱ्यातच not join करून बरोबर घ्यायचे आहे. बघू शकताय तुम्ही आपले लटकन not patch तयार झालेलं आहे. पाटीतल्या टक्स हे अर्धा इंच रुंदीची व 4.5 उंचीची पाटीतले टक्स मारून घ्यायचे आहे. मला अंदाज असल्यामुळं मी टेपचा वापर करत नाही आहे, पण तुम्ही टेप लावून चेक करू शकता. टक्स आपली बरोबरच येणार आहे. पाटीतली पट्टी इथं मी सिंगलच लावत आहे, शक्यतो डबलच लावा, फिनिशिंग फार छान येतं. बघा अर्धा इंचाला थोडंसं मार्जिन कपडं पकडत मी पाटीतली पट्टीची टीप मारून घेतलेली आहे. बघू शकताय आतल्या साईडला फोल्ड करून लगेच दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप मारणं फार गरजेचं आहे, ज्यामुळे दाबटीप मारल्यामुळे काय होतो, आतला कपडा बाहेर येत नाही व बाहेरचा कपडा आत जात नाही. अगदी काठावरूनच दाबटीप मारलेला हा फायदा आपल्याला आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं ब्लाऊज आलेलं आहे. बघा अगदी तिथे मी दोन बटनही लावून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पॅच बटन लावू शकता. माझे डिझाईन्स, माझे शिकवण्याची पद्धत तर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन ही बटन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.